नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण घेत असलेल्या पोलीस भरती 9000 वनलायनर प्रश्नाच्या सिरीजमधील आज भाग आपण 10 बघणार आहोत, जे की प्रश्न क्रमांक 266 ते 300पर्यंतचे प्रश्न आहे. तुम्ही अजूनही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि या चॅनलची लिंक तुमच्या मित्रांना शेअर करा. बघा, 266 नंबरचा प्रश्न आहे, हाडे आणि दात मजबूत करण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? तर मित्रांनो, जीवनसत्व डी हे हाडे आणि दात मजबूत करण्यासाठी आवश्यक असते. 267 नंबरचा प्रश्न बघा, कोणता रोग इन्शुलिनच्या कमतरतेमुळे होतो? तर उत्तर काय मित्रांनो? मधुमेह. पुढील प्रश्न बघा, पृथ्वीच्या वायुमंडलातील सर्वात जास्त वायू कोणता आहे? तर नायट्रोजन आहे. किती तो? 78%. बघा, पुढील प्रश्न 269 नंबरचा, कोणत्या यंत्राचा उपयोग आकाश निरीक्षणासाठी होतो? तर टेलिस्कोप या यंत्राचा उपयोग आकाश निरीक्षणासाठी होतो. 270 नंबरचा प्रश्न बघा, तापमान मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? मित्रांनो, थर्मामीटर हे यंत्र वापरतात. पुढील प्रश्न बघा, वनस्पतीमध्ये हिरवा रंग कशामुळे येतो? तर मित्रांनो, क्लोरोफिलमुळे वनस्पतीमध्ये हिरवा रंग येतो. 272 नंबरचा प्रश्न बघा, सूर्यप्रकाशाशिवाय अन्न तयार करू शकणारे सजीव कोणते? तर मित्रांनो, कोणते ते? बुरशी. बुरशी ही अपोषक असते, प्रकाश संश्लेषण करत नाही. बघा, 273 नंबरचा प्रश्न आहे, HIV विषाणू शरीरात कोणत्या पेशीवर परिणाम करतो? तर मित्रांनो, टी लिम्फोसाइट या पेशीवर परिणाम करतो. 274 नंबरचा प्रश्न बघा, संपूर्ण रक्तामध्ये कोणता घटक सर्वात जास्त असतो? तर प्लाझ्मा हा घटक सर्वात जास्त असतो. प्लाझ्मा हे रक्ताच्या 55%पेक्षा अधिक घटक असतो. 275 नंबरचा प्रश्न बघा, अर्जुन पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे मित्रांनो? तर हा क्रीडा क्षेत्राशी संबंधित पुरस्कार आहे. 276 नंबरचा प्रश्न आहे, बारडोली सत्याग्रहाचे नेते कोण होते? तर मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल हे बारडोली सत्याग्रहाचे नेते होते. 277 नंबरचा, महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? तर पल्लवांनी केली. महात्मा गांधींचे राजकीय गुरु कोण होते? तर मित्रांनो, गोपाळ कृष्ण गोखले हे महात्मा गांधींचे राजकीय गुरु होते. 279 नंबरचा प्रश्न बघा, पर्यावरण संरक्षण अधिनियम इन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन प्रथम कधी अस्तित्वात आला? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? 1986 या वर्षी तो अस्तित्वात आला.
पुढील प्रश्न बघा, सुवर्ण मंदिर कोठे आहे? तर मित्रांनो, हे अमृतसर, पंजाब येथे सुवर्ण मंदिर आहे. 281 नंबरचा प्रश्न बघा, जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, हा रायगडमधील किल्ला आहे. 282 नंबरचा प्रश्न बघा, पंचायत राज प्रणाली कोणत्या तत्वावर आधारित आहे? तर मित्रांनो, विकेंद्रीकरण या तत्वावर आधारित आहे. पुढील प्रश्न बघा, देशाची वित्तीय धोरण कोण तयार करते? तर मित्रांनो, देशाचं वित्तीय धोरण हे वित्त मंत्रालय तयार करते. पुढील प्रश्न बघा, 284 नंबरचा, कोणते जीवनसत्व चरबी विद्राव्य जीवनसत्व नाही? तर जीवनसत्व सी हे चरबी विद्राव्य जीवनसत्व नाही. 285 नंबरचा प्रश्न बघा, सायटोकाईन स्टॉर्म कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, हे कोरोना व्हायरसशी संबंधित आहे. 286 नंबरचा प्रश्न बघा, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, हे सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती आहे? तर 182 मीटर आहे. कृष्णा नदीचे उगमस्थान कोणते आहे मित्रांनो? तर महाबळेश्वर हे कृष्णा नदीचे उगमस्थान आहे. अमेरिकेत गदर हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर लाला हरदयाळ यांनी अमेरिकेत गदर हे वृत्तपत्र सुरू केले. 290 नंबरचा प्रश्न बघा, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केली. भारतीय संविधानातील कलम 352 हे काय आहे? राष्ट्रीय आणीबाणी. 1 हेक्टर म्हणजे किती चौरस मीटर? तर मित्रांनो, 10,000 चौरस मीटर. 293 नंबरचा प्रश्न बघा, जिभेच्या शेंड्यावर म्हणजे पुढचा भाग कोणती चव ओळखता येते? तर गोड ही चव ओळखता येते. युरिया खतामध्ये नत्राचे प्रमाण किती टक्के आहे? तर 46%. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि पोलीस भरतीला आत्तापर्यंत 7 ते 8 वेळा विचारला गेलेला प्रश्न आहे. युरिया खतामध्ये नत्राचे प्रमाण किती टक्के असते? तर 46% असते. जैन धर्माचे पहिले तीर्थंकर कोण होते? तर ऋषभदेव हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे कोणत्या दिवशी बौद्ध धर्माचा स्वीकार केला? तर मित्रांनो, 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे बौद्ध धर्माचा स्वीकार केला. 297 नंबरचा प्रश्न बघा, सुधारके साप्ताहिक कोणी सुरू केले? तर सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? हा सुद्धा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आला आहे. बघा, लक्षात ठेवा, सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? तर गोपाळ गणेश आगरकर यांनी सुरू केलेले साप्ताहिक आहे. 298 नंबरचा प्रश्न बघा, शाहू महाराज यांचे मूळ नाव काय होते? तर यशवंत हे त्यांचं मूळ नाव होतं. 299 नंबरचा प्रश्न बघा, सानगडी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हा भंडारा जिल्ह्यामध्ये आहे.
आपला शेवटचा प्रश्न आहे, जो की 300 नंबरचा आहे. हुमायून कोणत्या राजवंशाचा राजा होता? तर मित्रांनो, हा मुघल राजवंशाचा राजा होता. हुमायून हा बाबरचा मुलगा आणि दुसरा मुघल सम्राट होता. बघा मित्रांनो, आजचे लेक्चर कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या मित्रांना हे लेक्चर नक्की शेअर करा. धन्यवाद.